तो आमच्या विरोधी गेला हे मान्य करतो मी, पण एकंदर चित्र हे गेल्या निवडणुकीमध्ये न रिॲक्ट होणारं पण मतदानाच्या दिवशी रिॲक्ट होणारं असं चित्र बघायला मिळालं. आताची जी निवडणूक आहे या निवडणुकीत थोडी वेगळी स्थिती अशी आहे की सत्ता ज्यांच्या हातात आहे त्या सत्ताधारी पक्षाच्या लोकसभेच्या निवडणुकीचा जो फटका बसला आहे त्याची नोंद त्यांनी फार सिरियसली घेतली. आणि ती सिरियसली घेतली म्हणजे काय केलं त्यांनी, हेच केलं की अधिक लोकांना खुश करता येईल अशा प्रकारच्या योजना ह्या द्यावेत, पैसे जास्तीत जास्त ओतावेत की जेणेकरून लोकांना समाधानी ठेवता येईल. त्याची उपयुक्तता किती आहे, ते किती दिवस टिकणार आहे ह्याची माहिती जरी असली तरी आज वेळ मारून न्यायची आणि निवडणुका जिंकायचं हे सूत्र त्यांचं मला आत्ता दिसतंय. आता उदाहरणार्थ लाडली बहीण, लाडली बहीण <coughs> माझी माहिती अशी आहे की 2 कोटी आणि 30-32 लाख असा काहीतरी आकडा आहे, एवढा मुलींना त्यांनी 1500 रुपये द्यायचे दिले, पैसे दिले आणि त्याच्यातून महिलांना आकर्षित करण्याच्या उद्देशी त्यांची तयारी दिसते. पण त्याचा परिणाम होईल काही ना काहीतरी, एवढे पैसे वाचले त्याचं काही ना काहीतरी होईल, पण फार होईल असं मला वाटत नाही. आणि त्याचं कारण असं आहे की एका बाजूने तुम्ही मदत केली आणि दुसऱ्या बाजूने महाराष्ट्रामध्ये महिलांच्यावरचे अत्याचार वाढले. जी माहिती माझ्याकडे आहे आता महिलांच्या अत्याचाराच्या बद्दलची महाराष्ट्रातली आकडेवारी, त्या आकडेवारीनुसार 2 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये 67,381 आत्महत्याच्या आपल्या अत्याचाराच्या तक्रारी आहेत. हे काही लहान नाही. आणि दुसरा एक भाग आहे की मुली किंवा स्त्रिया बेपत्ता होणे, बेपत्ता होण्याच्या संबंधीची जी माहिती आहे ती त्याच्यात असं दिसतं की 64,000 महिला आणि मुली राज्यामध्ये बेपत्ता आहेत, 64,000. आणि त्याच्यामध्ये गृहमंत्री ज्या जिल्ह्यातले आहेत त्या जिल्ह्यातली सुद्धा नोंद मोठी आहे. आता एका बाजूला लाडली बहीण म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूला मुलींचा अत्याचार होतो, बेपत्ता होतात, त्यांचा पत्ता लागत नाही. या सगळ्या गोष्टीचा काही ना काहीतरी फायदा होईल ना. आणि आम्ही लोकांच्या समोर ही दुसरी बाजू मांडतोय. हा जसा प्रश्न आहे तसं दुसरी गोष्ट शेतकऱ्यांच्या आत्महत्या. शेतकऱ्यांच्या आत्महत्याच्याबद्दल महाराष्ट्राचा नंबर दुर्दैवाने आज वर आहे. उत्पादन खर्चाचा आधार विचार करून त्याला किंमत मिळत नाही, त्याच्या हातातलं पीक घसरत नाही. आता थोडी परिस्थिती बदलायला लागली, पण सोयाबीन आणि कापूस हे महत्त्वाचं पीक आहे या राज्यातलं काही भागात. आज त्याच्या किमती जास्त गेल्या होत्या, त्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकरी, कापूस उत्पादक शेतकरी अतिशय अस्वस्थ होतात. त्यामुळे शेतकरी नाराज आहे, शेतकऱ्यांच्या त्या आत्महत्या आहेत. तिसरा महत्त्वाचा प्रश्न इथे दिसतो, शैक्षणिक संस्था वाढल्या, शाळांची सुविधा वाढली, शिक्षण देण्याची संधी अधिक लोकांना मिळाली, मुलं शिक्षित होतात, पदवीधर होत आहेत, पण काम कुठे आहे, नोकरी कुठे आहे? सगळीकडे फिरत असतात, नोकऱ्या मिळत नाही. त्या प्रकारचं एक निराशा तरुण पिढीच्या होईल. असे अनेक प्रश्न आज महाराष्ट्रात आहेत. आणि त्यामुळे एका बाजूने हे प्रश्न मांडणं आमचं काम आहे आणि दुसऱ्या बाजूने सरकार सत्ताचा वापर किंवा गैरवापर करून निवडणुका जिंकण्याच्यासाठी कसं पाऊल टाकता येईल त्या दृष्टीनं सगळी पावले त्यांची दिसतात. आणि त्याचा परिणाम किती होईल हे बघायचं. पण मला स्वतःला असं वाटतं की राज्यात लोकांना परिवर्तन हवं आहे आणि लोक परिवर्तन करतील. महाविकास आघाडी यांच्या पाठीशी लोक महाराष्ट्रात उभे राहतील असं मला माझं ऑब्झर्वेशन आहे, त्यातनं वाटतं.
साहेब, अजितदादांनी एका ठिकाणी बोलत असताना असं म्हणाले की आतापर्यंत प्रतिभा काकी कधी बाहेर आल्या नाहीत प्रचाराला.
आता जो काही प्रचाराचे मुद्दे सुरू आहेत साहेब.
मी त्यांना निवडणूक झाल्यानंतर विचारणार आहे, नातवाच्या प्रचारासाठी बाहेर आला, पण इतर वेळी कधी आमच्यासाठी बाहेर आला नाही.
अनेकदा याच्या आधी आले, याच्या आधी सुद्धा आले. इथं माझ्या प्रचाराच्या कधी फारसं फरायचं नाही, बाकी सगळ्यांच्याच माझ्या घरचे बहुतेक सगळे लोक येतात.
साहेब, प्रचाराच्या मुद्द्यांमध्ये आता सध्या.
विरोधकांना देखील 500 रुपये देऊन आणलं जातंय अशा पद्धतीचा पण आरोप होतोय. महिलांना 500 रुपये देऊन आणलं जातंय या ठिकाणी बारामती.
कोणाकडे?
कोणाकडे?
विरोध समोरच्यांच्या म्हणजे आपल्याकडूनच अशा पद्धतीचा 500 रुपये महिलांना देऊन आणलं जातंय अशा, हो, असा आरोप केला जातोय.
म्हणजे आम्ही आणतो, तेव्हा आम्ही महिला कुठं आणल्या?
दादांचा आरोप आहे
त्या कुठं आणल्या कुठं?
बारामतीमध्ये.
बारामतीमध्ये सभांना किंवा ज्या प्रचार फेरी चालू आहेत त्याला महिलांना 500 रुपये देऊन आणलं.
बारामतीला अजून सभासुद्धा नाही.